नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
दिनकर गुंडा पाटील, मारुंजी, कराड, जिल्हा सातारा.
तालुका बरं, तुम्ही अमृत ज्यूस कोणाकडून घेतलं होतं?
ते आटकेचे पाटील आहेत, पण त्यांच्याकडून घेतलं.
बरं, तुम्हाला अमृत ज्यूस साधारण किती दिवसांपासून तुम्ही घेत आहे?
13/2पासून घेतो मी.
बरं, 13/2/2024.
हा, 24.
बरं, काय तुम्ही म्हणजे साधारणतः एक महिना होईल आता, नाही का?
मग झाला की महिना.
महिना होऊन गेला, येस. तर तुम्हाला अमृत ज्यूसचा काय रिझल्ट आला?
रिझल्ट म्हणजे चांगलं वाटलं. म्हणजे जे दुखत होतं आहे, पायाचे गोळे, पाठीचे मणके किंवा संपूर्ण अंग, हे सगळं ते कमी आले, म्हणजे कमी आले. आता हे 15 दिवसात मला औषधच मिळालं नाही.
तुम्हाला आजार काय आहेत?
आजार माझं मला छाती तिथे एक दुखते. अटॅक आला त्यावेळेला जे हे भरून आलं, छाती उजवी बाजू.
तुमची काय अँजिओग्राफी आणि
एन्जिओग्राफी, एन्जिओप्लॅस्टी झाल्या, पुन्हा कोरोना झाला, डेंग्यू झाला, अटॅक झाला.
प्लास्टी बरं, तुम्ही अमृत ज्यूस आता एक महिन्यापासून घेताय आणि तुम्हाला खूप छान रिझल्ट आलेला आहे.
हो.
तर तुम्ही इथून पुढं हे कंटिन्यू अमृत ज्यूस घेणार आहात?
घेणार.
तर तुम्ही इतर लोकांना काय सांगाल?
हे औषध चांगलं आहे, हे टॉनिक आहे.
अगदी बरोबर.
आपल्याकडे मिळतच नाही.
छान.
काय संगमनेर म्हणून तिकडं आहे, त्यांच्याकडे ते तयार होतं. अमृत ज्यूसची म्हणून फॅक्टरी आहे त्याची. तर त्याने त्याने तुमचं नाव मला मला पाहिजे होतं, मला इथं मिळालं. मी दोन बाटल्या घेतल्या, पण ते मिळालं नाही लवकर. म्हणून मग तुम्हाला त्या कंपनीनं तुमचा फोन नंबर मला दिला आणि त्या फोनवरनं पुन्हा मग मी तुम्हाला
म्हणजे इतर लोकांनी हे अमृत ज्यूस घ्यावं?
घ्यावं.
नक्की घ्यावं.
अवश्य, हो, अवश्य.
नक्की घ्यावं. धन्यवाद काका.
थोडीशी किंमत कमी केली तर फार बरं होईल, त्याचा प्रसार चांगला होईल.
धन्यवाद. येस.
कुठेही कुठल्याही मेडिकलमध्ये, कराडला बागवान मेडिकल आहे, त्याच्यात दोन ठिकाणी मी त्यांची दोन तीन दुकानं आहेत, सगळीकडे चौकशी केली, नाही म्हणतायत.
नक्की. आपण आपण CMD सरांपर्यंत तुमचा मेसेज नक्कीच पोहोचू. धन्यवाद.
किंमत थोडीशी कमी केली तर फारच चांगलं. याला फार मोठं.